आणि ही हे नीट समजून घ्यायला लागेल. ह्याच्यात इस्लामला विरोध अशी संकल्पना नाही, ख्रिश्चनांना विरोध अशी संकल्पना नाही. आम्ही समजून घ्यायची गोष्ट आहे. आता आमच्या हे लक्षात यायला पाहिजे. म्हणून पहिल्या प्रवचनामध्ये मी जो मुद्दा मांडला की आता आम्हाला सुद्धा संख्येच्या बाबतीत विचार करायला लागणार आहे. ज्ञानी लोकांची संख्या वाढवता येईल का अशी भूमिका घ्यावी लागणार आहे. ती घेतली तरच शक्य आहे, नाहीतर येणाऱ्या कालावधीमध्ये लोकशाहीच्या ह्या संपूर्ण निवडणुकांच्या आपल्या स्ट्रक्चरमध्ये आणि ते इतकं त्यांचं आता ती कट्टरता घ्यायची तो सद्गुणच आहे की त्यांच्या धर्माबद्दल त्यांना असलेला जो कट्टर थॉट आहे ना तो सद्गुण नाही आहे, तो सद्गुणच आहे. आमच्याकडे तो सद्गुण नाही जो त्यांच्याकडे आहे. मग सद्गुणांची पूजा हीच ईश्वर पूजा असेल तर तो कट्टरपणा आमच्याकडे येऊ शकतो का? कुठच्या माध्यमातून येईल? म्हणून सावरकर म्हणाले एक देव एक देश एक भाषा. असं नाही आपल्याकडे. आमच्याकडे परमेश्वर एक नाही ना, त्यामुळे श्रद्धा एक नाही. <clears throat> पण हे ज्ञानी माणसाचं लक्षण आहे. पृथ्वीचा विचार केला तर हे खरं पाहायला गेलं तर अतिशय सुंदर रचना ही प्रत्येकाच्या दृष्टिकोनातून प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, अभिभक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे. व्यक्ती स्वातंत्र्य पण नाही, अभिभक्ती स्वातंत्र्य. तू पाहिजे ते कर, तेरी मर्जी मेरी मर्जी नाही. तू पूजा कर, करू नकोस, आडवं गंध लाव, उभं गंध लाव, काही कर. मी भागवत वाचतो, मी ज्ञानेश्वरी वाचतो, मी तुकारामांची गाथा वाचतो, मी माझ्या मनाप्रमाणे करतो, कारण ऑर्गनाईज नाही. कॅथोलिक आणि प्रॉटेस्टंट असे दोन्ही घेतले, ख्रिश्चनांमधले दोन भेद घेतले तरी त्यांचा धर्मग्रंथ एकच राहतो, तो बदलत नाही. शिया आणि सुन्नी भेद घेतला मुसलमानांच्या तरी धर्मग्रंथ बदलत नाही, त्यांच्या परमेश्वराचं नाव बदलत नाही, तो एकच राहतो. इथे कलियुगातल्या या संख्येचा मुद्दा येणार आहे. आणि आता माझ्या प्रवचनाचं मूळ कारणच असं आहे की संपूर्ण पृथ्वीचा विचार केला तर पृथ्वी कशी टिकवली जाऊ शकते एकमेकांना स्वातंत्र्य देत, ती करण्याचा मार्ग फक्त आता या सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निर्णयानुसार हिंदू या जगण्याच्या पद्धतीच्या अनुसार जे जगतात त्यांचंच आहे. मी धर्मशब्द मुद्दाम वापरत नाही, कारण त्या कॉमेंट्समध्ये प्रतिक्रिया आलेत. त्यामुळे इस्लाम आणि ख्रिश्चन हे भारतात जन्मलेले नाहीत, त्यामुळे त्यांची जी ॲनाटॉमी आहे ती ॲनाटॉमी स्व अस्तित्व कसंही करून सिद्ध करायचं या पद्धतीनंच जाते ती.
आपल्या इथे तसं नाही. आपल्या इथे कसं आहे, ती प्रार्थना लावा, ती प्रार्थना हात जोडून ऐका, म्हणजे मी काय म्हणतो तो मुद्दा अधिक स्पष्ट होईल. मी मुद्दाम ती प्रार्थना आणलेली आहे गुरु ब्रह्मापासून, की काय करते ही प्रार्थना, आमची प्रार्थना काय सांगते संस्कृतमधली. तो वैश्विक विचार अन्य संस्कृतींमध्ये, धर्मांमध्ये आढळत नाही. ऐका,
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शान्ति शान्ति शान्तिः. सर्वेऽपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. द्यौः शान्तिः, अन्तरिक्ष शान्तिः, पृथिवी शान्तिः, आपः शान्तिः, औषधयः शान्तिः, वनस्पतयः शान्तिः, विश्वेदेवा शान्तिः, ब्रह्म शान्तिः, सर्वशान्तिः, शान्तिरेव शान्तिः, सामा शान्तिरेधि. ॐ शान्ति शान्ति शान्तिः.
तुम्ही सांगा मला, कुठच्या संस्कृतीमध्ये इतकं सखोल चिंतन आहे? द्यो शांती, आकाशातला प्रकाश, मग आकाश, मग पृथ्वी, मग पाणी, मग औषधं, मग वनस्पती, शांती रेव शांती, सामान शांती रेवी, सगळीकडे ही शांती स्मशान शांती नव्हे.
ह्या सांख्याला जिवंत ठेवायचं नाही. माझ्या देवाला हा मानत नाही म्हणून ह्याला जिवंतच ठेवायचं नाही, ही भूमिका आपल्या कुठच्याच ग्रंथामधनं सूचना दिलेली नाही अशी. इथे बाकीच्या जाती सोडा आता, हे सगळं जे आहे हे सगळं, म्हणून मी गेल्या प्रवचनात म्हटलं की सावरकरांची जी व्याख्या आहे ती सगळ्यांना सामावून घेणारीच व्याख्या आहे हिंदू शब्दाविषयीची. आज सिंधू सिंधूपर्यंत यस्य भारत भूमिका पितृभू पुण्यभूश्चैव सवै हिंदू रीती स्मृता. काय आहे, वरपासून सिंधू नदीपासून कन्याकुमारीपर्यंत, बंगालच्या उपसागरापासून अरबी समुद्रापर्यंत पसरलेली भूमी जो पितृभू आणि पुण्यभू मानतो तो हिंदू. ही पद्धत आहे जगण्याची. चार्वाक हा हिंदूच आहे, ती पद्धत आहे, ती मोकळीक दिलेली आहे, या पद्धतीतून जन्माला आलेला आहे. ह्या हिंदू पद्धती नावाचा मोठा वृक्ष आहे, त्याला या सगळ्या शाखा फुटलेल्या आहेत बाकीच्या जाती धर्मांच्या. पण पूर्ण जगाचा विचार केला तरी हाच मध्यवर्ती राहतो, शेवटी येऊन इथे थांबणार ते. कुठच्या ना कुठच्या मार्गाने ह्याच मुद्द्यावर येतील. तर आत्ता ह्या क्षणाला राजा कालस्य कारणम ही भीती असल्यामुळे आम्हाला ती काळजी घ्यायला पाहिजे. राजा आम्हाला कोण पाहिजे, तर राजा ह्या विश्वशांतीचा विचार करणारा राजाची आवश्यकता आहे. विश्व अशांतीचा विचार करण्याची पद्धत की सगळे माझ्या देवाला मानलं म्हणजेच शांती निर्माण झाली, तरी तीही नाही झालेली. म्हणून हा विचार सगळ्या सांख्यांनी करायला हवा. आता संख्या विरुद्ध सांख्य अशी लढाई जी येणार तेव्हा सांख्य हरणार, कारण सांख्य पळून जाणार. सांख्य आयदर घाबरून पळून जाणार आणि घाबरलेला कळू नये इंटेलेक्च्युअल स्टान्स घेणार, घाबरलेला कळू नये म्हणून. नाही, खरंच सांगतो मी, एक कुत्र्यांची गोष्ट आहे की की शिकारी कुत्रे आले आणि गल्लीतले कुत्रे सगळे घाबरले. शिकारी कुत्रे आले, त्यांची शेपूट कापलेली, त्यांच्या शेपटीमुळे त्यांचा वास डिस्टर्ब होतो ना, मग ते शेप जे शिकारी असतात ते शेपूट कापलेली असते. मग गल्लीतल्या कुत्र्याला कळलं काय, तर हा घाबरटच खरा गल्लीतला कुत्रा. <laughs> त्यांनी शेपूट कापून घेतली आणि मस्त आयटीत हिंडत राहिला. सगळे घाबरले हा शिकारी आहे म्हणून. घाबरलेला कळत नाही शेपूट कापल्यामुळे. कुत्र्यांची घबराट होण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया कळत नाही ना. मी सज्जन आहे आणि मी इंटेलेक्च्युअली मुद्दा मांडतोय, ॲक्च्युअली मला मारामारी करायची हिंमत नाही आहे, पण मी तोही डिफेन्स तयार करतो स्वतःचा. तिथे सांख्य म्हणून, ज्ञानी म्हणून मी त्याच्या त्या माझ्या कसबाचा उपयोग करून घेतो त्या ठिकाणी.
आणि त्यातून नुकसान होणार आहे श्रोते. म्हणून संख्या दुसऱ्या अध्यायातला अर्जुनाची जी भूमिका आहे तीच आहे भूमिका. आपण आता त्याला बुद्धिवादी म्हणतो, त्याला प्रज्ञावादी म्हटलंय श्रीकृष्णाने गीतेमध्ये. कृष्ण विचारतो अर्जुनाला, प्रज्ञावादांश्च भाषसे, स्वतःला काय शाणा समजतोस, प्रज्ञावान समजतो स्वतःला? मी का मारू त्यांना, त्यांना मारून काय करू, मी जिंकून त्या राज्याचा फायदा काय ते मेल्यानंतर. हे सगळं डिफेन्स हा ॲक्ट मुळामध्ये लढायचं नाही म्हणून आहे, लढण्याची वृत्ती नाही, कारण करुणा अंगात आलेली आहे त्याच्या बायकांबरोबर राहिल्यामुळे. बृहन बृहन्नडेच्या रूपात तो एक वर्षभर स्त्रियांबरोबर राहिला, त्यामुळे ही अडचण निर्माण झाली. म्हणून दुसऱ्या अध्यायामध्येच तो नपुंसकपणा जो आहे, जो आमच्या या सुप्रीम कोर्टा कोर्टानं दिलेल्या निर्णयानुसार हिंदू धर्म पद्धत धर्म नाही हिंदू पद्धतीनं जगणाऱ्या माणसांच्या वैचारिक रचनेमध्ये येतो आहे तो. म्हणून मी गेलं म्हटलं की निष्क्रिय म्हणजे सज्जन नव्हे. आज नेमकी तीच, म्हणून ही लढाई कशी तुम्ही मॅनेज करणार, संख्येविरुद्ध सांख्य, म्हणजे आम्हाला सांख्यांची संख्या वाढवावी लागेल. सांख्यांची संख्या वाढवली तरच शक्य आहे, नाही तर ते शक्य नाही. हे आत्ता जे श्लोक ऐकला त्यात ते त्यात सगळे आले, त्यात वेगळं कोणी नाही, सगळे धर्म त्यात एकवटलेले आहेत. जेव्हा ही प्रार्थना म्हटली जाते ती पर्टिक्युलर फक्त हिंदू या शब्दाबरोबर सनातन शब्दाबरोबर असलेल्या माणसांसाठी नाही आहे. त्यात कुठे असं म्हटलंय की फक्त ह्यांच्यासाठीच आहे म्हणून, तसं काही नाही आहे. संपूर्ण विश्वाचाच विचार केलेला आहे पहिल्यापासून. म्हणून जी ट्वेंटी वसुधैव कुटुंबकम आहे. एक एक तुम्ही मला संस्कृती दाखवा, धर्म दाखवा की जो वसुधैव कुटुंबकम अशी कल्पना करून तू धर्म बदल तरच माझा फॅमिली मेंबर होशील, पण तू धर्म न बदलता माझा फॅमिली मेंबर होणार नाही. ही सुविधा जी आहे ती फक्त ह्या देशातूनच जन्माला आलेली आहे, वसुधैव कुटुंबकम म्हणून. म्हणून पसायला नाही. आता विश्वात्मके देवे येणे वाक्यन तोषा. आम्ही फक्त भारताच्या देवाचा नाही विचार केला, आम्ही फक्त सनातन पद्धतीचा नाही विचार केला. परमेश्वर म्हणताना ज्ञानेश्वर माऊलींनी विश्वाचाच विचार केला. विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले, इथपर्यंत माऊली व्यक्त होत आहेत का? विश्वात्मके देवे येणे वाग्यने तोषावे. संपूर्ण विश्वाचा जो एक कोणी परमेश्वर असेल आकाशातला, त्याला उद्देशून केलेलं वाक्य आहे. अवघे विश्वाची माझे घर असं ज्या क्षणाला माऊली म्हणते त्या क्षणाला सगळी पृथ्वी कुटुंब म्हणून बघायला लागते.
मग असा विचार मांडणाऱ्यांना जिवंत ठेवायला हवं की नको? ठेवायला लागेल आम्हाला. वाघांची संख्या कमी झाली म्हणून तुम्ही टायगर प्रोजेक्ट वापरता की नाही? व्याघ्र प्रकल्प का वाघ जिवंत ठेवायचे? मग तसं हिंदू सनातन पद्धतीनं जगणाऱ्या माणसांसाठी प्रोजेक्ट तयार करा की ह्यांना जिवंत ठेवावं लागेल, नाहीतर गडबड आहे सगळी. मग तिकडनं ख्रिश्चनांचा ॲप्रोच वेगळा आहे, इस्लामचा ॲप्रोच वेगळा आहे. दोघंही धर्म प्रसार करण्याची प्रक्रिया, आपल्या इथे धर्म प्रचाराची भूमिका नाही, पण ती खरी विश्वधर्माची संकल्पना आहे, माणूस म्हणून आहे ती संकल्पना. मग आमच्या इथल्या पत्रकारांच्या हे लक्षात येत नाही. आमच्या इथे जे सातत्यानं ह्या कल्पनेला एका स्ट्रक्चर्ड पद्धतीनं बघतात, पूर्वग्रह दूषित पद्धतीनं बघतात आणि नावं ठेवतात, त्यांनी बदलायला हवा ना. इथे मी आता बोलतोय म्हणून तो स-, नुसतं संजय ठेवा, आडनाव लावलं की जात आली, नको ना. आता नुसतं कंटेंट म्हणून ऐका की हा मुद्दा. माझ्या डोक्यात हा विचार आला ह्याचं कारण आता हळूहळू ते लक्षात यायला लागलं काय घडते ते. बरं, भारतात अजून ते शिरलं नाही आहे, ते युरोपमध्ये पूर्ण शिरलेलं आहे. माझ्याकडे एक व्हिडिओ आहे त्या किती टक्के ॲम्स्टरडॅम, किती टक्के फ्रान्समध्ये, पॅरिसमध्ये किती टक्के, पन्नास टक्क्याच्या वर गेले. सगळं गणित आता मायग्रंट जे आहेत सुरुवातीला घेतलं कसं त्यांना, माणुसकी म्हणून घेतलं ना, मानवता म्हणून घेतलंय जे विस्थापित आले त्यांना. मग आता आमच्या सांख्यांनी सी ए एच्या वेळेला स्वतःचं वेगळी बुद्धिमत्ता सिद्ध करण्यासाठी सी ए एला विरोध करू नये, तो मान्य करावा सी ए, कारण त्याच्यात लॉजिक आहे, तर्क आहे. सिटीझन अमेंडमेंट ॲक्टमध्ये मुस्लिम देशातूनच विस्थापित झालेले मुस्लिम दुसऱ्या देशात येतात, ही सिस्टीम चुकीची आहे. पाण्यातून पाणी कसं विस्थापित होईल? एकाच धर्मातून त्याच धर्माची माणसं विस्थापित कशी होतील? ते त्यांच्या ॲडमिनिस्ट्रेशनची गलथानपणा आहे, त्यांना बाहेर पडतात ते. पण म्हणून दुसऱ्या देशांनी त्यांना घ्यावं. बरं, हे दुसऱ्या देशात जातात तेव्हा ते नॉन मुस्लिम देशातच जातात, ते अरब कंट्रीज कोणी त्यांना घेत नाही, जपान कोणी घेत नाही त्यांना, नाही म्हणतात ही मंडळी. का? तर हा मुद्दा चुकीचा आहे. मग भा मग इथे बरोबर आहे सी एचा मुद्दा. पारसी, जैन, बौद्ध, शीख, ख्रिश्चन ह्या सगळ्यांना मुभा आहे सी एमध्ये भारतातून नागरिकत्व घ्यायची. If it is proved, त्यांनी ते सिद्ध करायचं की आमचा छळ होतोय म्हणून, तर भारतात प्रवेशाला मान्यता आहे आणि मग तुम्हाला ते नागरिकत्व दिलं जाईल. पण ज्या देशातून येत आहे त्या देशातला जो मूळ धर्म आहे तेच धर्मीय दुसऱ्या देशात जाऊन चालणार नाही, कारण ते त्यांचं व्यक्तिगत अपयश आहे आपल्या माणसांना न सांभाळण्याचं. त्यांच्याकडे मानवी दृष्टिकोनातून बघून त्यांना घेतलं तर काय झालं युरोपचं?